आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक. त्यासाठी मी ते एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि एक चमचा तूप टाकायचं. आता पाण्याला उकळी आणून द्यायची. आता पाण्याला उकळी येईल त्यामध्ये आपण एक त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ यामध्ये थोडं थोडं टाकून हलवून घ्यायचं. आणि हे सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचं. असं वाटलं की यामध्ये थोडंसं पाणी कमी पडते तर वरून थोडी पाऊण वाटी किंवा अर्ध्यापेक्षा कमी वाटी पाणी टाकून घ्यायचं. आता हे आपलं पीठ आणि पाणी एकत्र झालेलं आहे. आता याला आपण पंधरा मिनटं झाकून ठेवून देऊया. गॅसची फ्लेम बंद करायची आणि ह्याला एक वाफ काढून घ्यायची. आता हे आपण मिश्रण झाकून ठेवूया. आता आपण मोदकामध्ये जे सारण लागतं स्टफिंग ते करून घेऊया. एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप पूर्ण विरघळलं पाहिजे. तर यामध्ये मी एक नारळ खोवून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेला आहे नारळाचा खीस, तो टाकून घेऊया. थोडं परतून घ्यायचं.
तर यामध्ये आपण एक अर्धी वाटी खिसलेला गूळ टाकून घेऊया. आणि थोडं चवीसाठी जायफळ खिसून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण सगळं हलवून घेऊया. यामध्ये तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता. तसेच यामध्ये खसखस पण टाकू शकता. आता इथे आपलं मोदकामध्ये भरतात ते सारण तयार झालेलं आहे. आता आपण जे तांदळाचं कवरसाठी कोटिंग के कोटिंगसाठी केलेलं आहे ते आता आपण थोडं थोडंसं एकत्र करून मळून घ्यायचं. छान असा घट्ट गोळा झाला पाहिजे. ते थोडं गरम गरम लागेल. छान असं घट्ट असं मळून घेऊया. आता छान असं घट्ट आपला मोहा गोळा मळून झालेला आहे. जर हाताला चिटकत असेल तर थोडं तेल लावून तुम्ही त्या गोळ्याला मरडू शकता. आता आपलं स्टफिंग आणि कव्हर दोन्हीही तयार झालेलं आहे. तर आपण मोदक करायला घेऊया. आता माझ्याकडे असं मोदकाचा साचा आहे, त्यामध्ये आपण पहिला मोदक करून घेऊया. त्यासाठी हा साचा ओपन करून त्याला तिन्ही बाजूला तेल लावून घ्यायचं.
आता हा साचा झाकून घ्यायचा. त्यामध्ये थोडं आपल्या तांदळाचं पीठ कवरसाठी केले ते याच्यामध्ये घालून तिन्ही बाजूला सगळीकडे असं दाबून घ्यायचं.
कॉलेजच्या रस्त्यावरती घडलेलं प्रकरण असेल, या प्रकरणाची चर्चा बरीच, पण त्याला कुठं देखील नशेचा हा विळखा कुठेही सैल झालेला नाही. उलट दिवसेंदिवस अधिक घट्ट होतोय. अशाच एक प्रकारच्या मोर्चावर कॅमेरा
त्यामध्ये थोडं सारण घालूया. आणि थोडं हे पीठ घेऊन कवर करून घेऊया, पॅक करून घ्यायचं. अलगद असं हे ओपन करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता उरलेले बाकीचे आपण मोदक तयार करून घेऊया. जर तुमच्याकडे साचा नसेल तर एक पीठ थोडं पीठ घ्यायचं आणि आपल्या हाताच्या साहाय्याने गोल असं त्याची एक लातुंबी करून घ्यायची, दाबून दाबून थोडी कटोरीसारखं थोडं करून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता याच्या आपण पाकळ्या पाडून घ्यायच्या. पाकळ्या करताना असं कटोरीसारखं करून घ्यायचं. एक बोटाने असं दाबून त्याच्या सुबक अशा पाकळ्या करून घ्यायच्या. यामध्ये थोडं सारण घालायचं आणि अलगद हाताने असं थोडं फिरवून फिरवत असं थोडं थोडं आतल्या साईडला मोदक दाबून घ्यायचा.
आणि त्याचे वरचं जे टोक आहे ते पॅक करून घ्यायचं. आपला उकडीचा मोदक असाही तयार होतो. आता उरलेले आपण मोदक तयार करून घेऊया. आता आपले सगळे मोदक तयार आहेत. त्यांना आपण एक वाफ काढून घेऊया. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घेऊया, गरम करत ठेवूया. आता इथे मी एक मोदक पात्र घेतले आहे. त्याला आपण सगळीकडे तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये सगळे मोदक ठेवून घेऊया.
चांगल्या हॉटेलची सर एका चांगल्या हॉटेलची पानवा या कला उपहारगृहाकडून भरून काढली जाते. अनेकांना हे ठाऊक देखील नाही की हे सुंदर उपहारगृह कोणाकडून चालवलं जात आहे. अर्थात या उपहारगृहाची
त्यांना आपण स्टीम करून घेऊया. आता यावरती मी एक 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 सॅफरॉन लावून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तरी चालेल. आता आपण पाण्याला उकळी आली की त्यावरती मोदक पात्र ठेवून त्यावरती एक झाकण ठेवून घेऊया आणि हे आपण पंधरा मिनटं स्टीम करून घेणार आहोत.
आता पंधरा मिनटं झालेले आहेत, तर आपण बघू शकतो आपले छान असे मोदक तयार झालेले आहेत.